लघवी करताना खूप जास्त जळजळ आणि दुर्गंधी होते का? म्हणजेच तुम्हाला urine infection झालेलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की आपल्या घरातलेच काही असे पदार्थ आहेत ज्यामुळे हे urine infection होतं. कोणते आहे ते पदार्थ पाहूयात. नंबर वन, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. हो, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ जर आपण जास्त प्रमाणात खाल्ले तर शरीरातील फॉस्फरसचं प्रमाण वाढतं, त्यामुळे लघवीचा रंग ढगाळ होतो. जेव्हा एखादी व्यक्ती आधीच मूत्रपिंडाच्या समस्येने ग्रस्त असते तेव्हा ती समस्या अजून तीव्र होण्याची शक्यता असते. नंबर दोन, जास्त मद्यपान केल्यामुळे सुद्धा डिहायड्रेशन होतं, जे लघवीचा रंग बदलण्याचं कारण ठरतं. त्यामुळे दारू आणि सिगरेट जास्त घेऊ नका. नंबर तीन, मिठाचं प्रमाण जास्त असलेल्या खाद्यपदार्थांमध्ये सहसा प्रक्रिया केलेले पदार्थ जसं की चिप्स, पॅकेज केलेले पदार्थ आणि मांस यांचा समावेश होतो. कमी पाणी पिण्यासोबतच जास्त मीठ खाल्ल्यामुळे डिहायड्रेशनसह लघवी ढगाळ होते. नंबर चार, विशिष्ट प्रकारचे सी फूड जसं की सार्टिन, ॲक्वोव्हीज आणि शेलफिश यासारख्या खाद्यपदार्थांमुळे मूत्रात ढगाळ लघवी होऊ शकते. त्यामध्ये प्युरिनचं प्रमाण जास्त असतं, जे युरिक ॲसिडमध्ये चयापचय करतं आणि लघवीचा रंग बदलतो. नंबर पाच, यामध्ये लाल मांस आणि पोल्ट्रीचा समावेश सुद्धा आहे. जे लोक नियमितपणे मांस खातात त्यांच्या शरीरात फॉस्फरसचं प्रमाण वाढतं. हे प्रक्रिया केलेल्या मांसांच्या स्वरूपात अधिक मीठ मिसळतं आणि मूत्रात ढगाळ रंग तयार होतो. नंबर सहा, कॉफी, चहासह काळ्या आणि कॅफिनयुक्त ग्रीन टीचं जास्त सेवन जर केलं, जास्त प्रमाणात जर ते खाल्लं तर त्यामुळे सुद्धा डिहायड्रेशन होऊ शकतं. त्यामुळे कॅफेन जास्त खाऊ नका. आणि जर लघवीचा रंग बदलत असेल, पोटात दुखत असेल किंवा ताप येत असेल तर वेळ न घालवता ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधा. लक्षात राहू द्या, आपल्या लघवीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल जर तुम्हाला दिसत असेल तर ते गंभीर असू शकतं, त्यामुळे त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. या व्हिडिओमधून दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक, इंस्टाग्राम पेज लाईक करा आणि शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.